नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला एकनाथ खडसेंची उपस्थिती, मात्र फडणवीसांची भेट न झाल्याने खडसे म्हणाले, भेटीची अपेक्षाच नव्हती, खंतही नाही. उद्धव ठाकरे मनसे युतीबाबत सकारात्मक, स्थानिक पातळीवर आढावा घेण्याच्या जिल्हाप्रमुखांना सूचना. इम्तियाज जलील यांच्याकडे कोट्यावधींची प्रॉपर्टी कुठून आली, वंचित बहुजन आघाडीचा सवाल. जयकुमार गोरे खंडणी प्रकरणात दिल्लीच्या एका मांत्रिकाला अटक. आणि माऊलींच्या पालखीचे पंढरपूरकडे थाटात प्रस्थान, जलधारांसोबत वारकऱ्यांच्या आनंदाला उधाण, चोख बंदोबस्त. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज शुक्रवार दिनांक वीस जून रोजी बीड तालुक्यातील पाली येथील नागनाथ मंदिरात पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी व भाविक भक्तांसाठी अखंड अन्नछत्र व प्रथमोपचार उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी हबप महादेव महाराज चाकरवाडीकर तसेच बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक Sachin Pandkar, P I Shitalkumar Ballal, P I Maruti Khedkar, Pali ग्रामस्थ राहुल नवले, बाबासाहेब नवले, वैजीनाथ नवले, जालिंदर नवले, अनिल साळुंके, मधुकर नवले, श्री रतिलाल दुग्गड, अशोक तिवारी, किशोर बाहेती, राजू राठी, गोविंद मुंदडा, गोटू घोलप यांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते पहिल्या तीन दिंडींचे प्रमुख हबप सुधाकर महाराज मेहुनकर, मुक्ताबाई देवस्थान मेहुन, हबप कृष्णा महाराज गिरी, चैतन्य कानिफनाथ महाराज पायी दिंडी सोहळा, हबप रमेश महाराज, सद्गुरू मुकुंद महाराज इंगावकर यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संतोष सोहनी यांनी सर्वांचे आभार मानले. बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांचा नुकताच पाटोदा तालुका दौरा पार पडला. त्या अनुषंगाने पाटोदा तहसील कार्यालयात अचानक सर्वत्र साफसफाई, रंगरंगोटी व मोठ्या प्रमाणात सजावट करण्यात आली. एरवी अस्वच्छता आणि कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीने त्रस्त असलेले हेच कार्यालय एका दिवसात चकाचक करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीच्या वेळी सर्व काही सुरळीत असल्याचं चित्र निर्माण करण्यात आलं. यावेळी जरेवाडी जिल्हा परिषद शाळेला देखील भेट देण्यात आली, जी की पूर्वनियोजित असल्याचं स्पष्ट होते. परंतु याच पाटोदा तहसील कार्यालयाच्या शेजारी असलेली जिल्हा परिषद शाळा गेल्या काही वर्षांपासून बंद आहे, हे प्रशासनातील कोणाच्याच लक्षात आले नाही. तसेच पाटोदा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेत शिक्षकांची कमतरता असूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. या गंभीर समस्यांकडे शिक्षण विभाग दुर्लक्ष का करते असे प्रश्न पत्रकारांनी विचारतात. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत मला जास्तीची माहिती नाही म्हणून उत्तर देणे टाळले. तसेच काही नागरिक हे जिल्हाधिकाऱ्यांकडे आपली तक्रार घेऊन आले होते, मात्र त्यांना योग्य उत्तरे न मिळाल्याने असमाधानी होऊन ते परत गेले. एकंदरीतच या प्रकारामुळे कागदोपत्री विकास आणि खऱ्या अडचणींची दरी ही पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे.
बीड_जिल्हा रुग्णालयात सर्वसामान्य व्यक्तींच्या जीवाशी खेळ होत असून संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील वरपे पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की बीड शहरातील शिंदेनगर भागातील एक साठ टक्के भाजलेली महिला रुग्ण काल उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु दुपारी दीड वाजल्यापासून डॉक्टरांना नातेवाईकांनी वारंवार फोन करून सुद्धा तीन वाजेपर्यंत डॉक्टर आलेच नाहीत. रुग्णाची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे रुग्णाला खाजगी रुग्णालयात तात्काळ हलवण्यात आले. यावरून जिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या जीवाशी खेळ होत असल्याचे स्पष्ट होत आहे. तसेच जिल्हा रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरे देखील बंद आहेत, त्यामुळे डॉक्टर व कर्मचारी यांचा मनमानी कारभार असल्याचे दिसून येत आहे. तरी जिल्हा रुग्णालयातील जळीत कक्ष येथे नेमणूक असलेले सर्व डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करण्यात याव्यात व या प्रकरणात जे कोणी डॉक्टर दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील वरपे पाटील यांनी केली आहे. नवीन घर बांधण्यासाठी पैसे घेऊन ये, तू आणि तुझा नवरा वेगळे घर बांधून राहा. तसेच सामायिक शेतातील घास कापण्याच्या कारणावरून सतत शिवीगाळ, शारीरिक व मानसिक त्रास सहन करत राहिलेल्या विवाहितेने अखेर विषारी द्रव प्राशन करत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना आष्टी तालुक्यातील आंबोरा येथे घडली. प्रियंका बापू खाकाळ वय तीस वर्ष असे मयत विवाहितेचे नाव आहे. एका वर्षापूर्वी तिचा दीर ज्ञानेश्वर याचा विवाह झाल्यानंतर प्रियंकाचा पैशासाठी छळ सुरू झाला. सतत होणाऱ्या भांडणामुळे व मानसिक त्रासाला कंटाळून अखेर प्रियंकाने दिनांक तेरा जून रोजी विषारी द्रव प्राशन केले. तिला उपचारासाठी अहिल्यानगर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु बुधवारी रात्री तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मयत विवाहितेचे वडील श्री जालिंदर मारुती वामन यांच्या फिर्यादीवरून गुरुवारी आंबोरा पोलीस ठाण्यात सासरा धर्मा विठोबा खाकाळ, सासू सुशीला धर्मा खाकाळ, दीर ज्ञानेश्वर धर्मा खाकाळ आणि जाऊ सविता ज्ञानेश्वर खाकाळ यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास एपीआय मंगेश साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Adinath Bhadke हे करत आहेत. ठेवीदारांना जास्त व्याजदराचे आमिष दाखवून फसवणाऱ्या मल्टीस्टेटच्या यादीत आता आणखी एका मल्टीस्टेटची भर पडली आहे. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील धुनकेश्वर मल्टिपलच्या संचालकाविरोधात फसवणूक केल्याप्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आजपर्यंत जिल्ह्यात न्यान_राधा, साईराम, जिजाऊ मासाहेब, राजस्थानी, छत्रपती, मंगलनाथ यासारख्या अनेक मल्टीस्टेटने ठेवीदारांना करोडो रुपयांना गंडवले असून आता माजलगाव येथील धुनकेश्वर मल्टिपल निधीच्या दिंद्रुड शाखेत अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतरांनी ठेवीदारांना बारा दशांश पाच टक्के व्याजदराचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात ठेवी शाखेत जमा करून घेतल्या. बॉन्ड म्हणजेच ठेव पावत्या ठेवल्या असल्याचे भासवून त्यावर बँकेची सही शिक्के मारून ठेवीदारांना दिले. ठेवीचा कालावधी संपल्यानंतर ठेवी परत मिळत नसल्याने धारूर तालुक्यातील चाटगाव येथील पंढरी किसन केकान या ठेवीदाराने दिंद्रुड पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार स्वतःच्या फायद्यासाठी ठेवीच्या रकमेचा अपहार करून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी मल्टीस्टेटचे अध्यक्ष शिवहरी अशोक यादव, उपाध्यक्ष सचिन पांडुरंग रोडगे, सचिव रामेश्वर धर्मराज तांदळे सर्व राहणार माजलगाव, तसेच माजलगाव मुख्य शाखा प्रमुख पांडुरंग सुदाम तांदळे आणि दिंद्रुडचे शाखा अधिकारी ज्ञानेश्वर सुदाम यादव राहणार धुनकवड तालुका धारूर या पाच जणांविरुद्ध दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव ढाकणे हे करत आहेत. आणि आता एक दुःखद बातमी. केज तालुक्यातील लिमंदरा कोरडेवाडी येथील अत्यंत शांत, संयमी, धाडशी व कर्तृत्ववान तरुण प्रवीण बाबुराव नागरगोजे वय पंचवीस वर्षे याची मंगळवार दिनांक सतरा जून रोजी कर्करोगाशी झुंज देताना अखेर प्राणज्योत मालवली. सर्वांचा लाडका प्रवीण याची लहानपणीच मातृछाया हरवली. विद्यार्थी दशेपासून संघर्ष करण्याची सवय, कोठेही आपल्या हजरतबाजीपणा व आपल्या प्रेमळ गोडवाणीने अनेकांना भुरळ घालणाऱ्या प्रवीणला अचानक कर्करोगाची लागण झाली. त्यामुळे मुंबई येथील के ई एम हॉस्पिटलमध्ये त्याला उपचार सुरू होते. परंतु अखेर मंगळवार दिनांक सतरा जून रोजी कर्करोगाशी त्याची झुंज संपली. उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. एक हरहुन्नरी तरुण गेल्याने विडा पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी साश्रुनयनांनी प्रवीणला अखेरचा निरोप दिला. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल समीर मुजावर यांचे आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. आज सकाळी त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागले आणि त्यांना हृदयविकाराचा धक्का बसला. त्यांना तात्काळ अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. पोलीस कॉन्स्टेबल समीर मुजावर हे बीड_जिल्हा पोलीस दलात कार्यरत होते. अंबाजोगाईपूर्वी त्यांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देखील कर्तव्य बजावले होते. त्यांच्या निधनाची बातमी बीड_जिल्हा पोलीस दलातील अनेकांना चटका लावणारी ठरली. मुजावर कुटुंबियाच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.